आपण पाहत आहात Satyadarshan.
सिद्धेश्वर यात्रा महोत्सवानिमित्त शहरातील दारू ताडी विक्री बंदीचे आदेश. सोलापूर सिद्धेश्वर यात्रा महोत्सव निमित्त सोलापूर शहरात सार्वजनिक शांतता राखणे आवश्यक असल्याने शहरातील देशी विदेशी ताडी विक्री अनुज्ञप्तीचे व्यवहार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जारी केले आहेत. महाराष्ट्र मद्य निषेध अधिनियममधील कलम एकशे बेचाळीस अन्वये अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर करून जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी आदेश जारी केले असून दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत, दिनांक पंधरा जानेवारी रोजी सायंकाळी सात वाजलेनंतर व दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजल्यानंतर शहरातील देशी विदेशी ताडी विक्री अनुज्ञप्तीचे व्यवहार बंद ठेवावेत. तसेच आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.